मित्रांनो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये दुस लाडक्या बहिणीच्या दुसऱ्या टप्प्यात जर तुमचे स्टेटस ॲप्रूव्ह असूनसुद्धा जर पैसे आले नसतील तर तुम्हाला काय करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपले पैसे नेमके कुठे अडकले, येणार आहे की नाही. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी ज्या तुम्हाला स्टेप सांगतो त्या स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे समजून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये एक Link आहे, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करून या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काही असा इंटरफेस या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस हे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. हे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला येथे तुमचा वरती आधार क्रमांक या ठिकाणी सर्वात अगोदर टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुमच्या आधारला जो काही कोणता मोबाईल नंबर Link असेल त्या मोबाईल नंबरवर तो त्या नंबरवर तुम्हाला ओ टी पी जाईल. तो ओ टी पी तुम्हाला या खाली एंटर ओ टी पीमध्ये टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर परत आपण जो अगोदर डॅशबोर्ड बघितला होता असा डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन होईल. असा डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर तुम्हाला बँक सीडिंग स्टेटसवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. सीडिंग स्टेटसवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारे डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता की तुमचा तुमचा आधार क्रमांक कोणत्या बँकेसोबत सीडिंग आहे ते स्टेटस तुम्हाला इथे ॲक्टिव्ह दिसतंय. जर मित्रांनो तुमचे स्टेटस इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन आ आधार सीडिंग त्या ठिकाणी करायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही आधार सीडिंग कराल त्याच वेळेस तुमच्या खात्यात पैसे त्या ठिकाणी जमा होतील. मित्रांनो, जर या ठिकाणी तुमचा इनॲक्टिव्ह दाखवत असेल तरच तुम्हाला आधार सीडिंग करायचे आहे. जर ॲक्टिव्ह असेल तर तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करू शकता की तुमचे पैसे कशामुळे आले नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, इतर मित्रांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय जवान जय किसान.